उमरगा तालुका काँग्रेसची कार्यकारिणी जाहीर. काँग्रेस पक्षाची तालुका कार्यकारिणी तालुकाध्यक्ष ॲड. सुभाष राजोळे. निवडीचे पत्र युवक काँग्रेसचे राष्ट्रीय समन्वयक महेश देशमुख यांच्या उपस्थित जाहीर करण्यात आली. नवनिर्वाचित पदाधिकारी यांना नियुक्ती व सत्कार सोमवारी जाहीर करण्यात आली. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष विजयकुमार सोनवणे, माजी सभापती नानाराव भोसले, मधुकर यादव, विजय वाघमारे, कार्याध्यक्ष अभिषेक औरादे आदी मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी खालील पदे जाहीर करण्यात आली आहेत. शहराध्यक्षपदी विजयकुमार दळगडे, तालुका उपाध्यक्षपदी सतीश मुदकना, राहुल वाघ, सेवादल जिल्हा उपाध्यक्षपदी गोविंद पवार, सेवा दल तालुका अध्यक्षपदी अमोल मारेकर, सेवा दल शहराध्यक्षपदी बाबा मस्के, सरचिटणीसपदी ज्ञानेश्वर पाटील, शिवाजी गायकवाड, सचिन वाडीकर, सहसचिव महादेव भोसले, सतीश जाधव, विनोद कांबळे, सचिव सचिन गुरव आदी पदाधिकारी यांची निवड जाहीर करण्यात आली आहे.